नमस्कार मित्रांनो, मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि महाराष्ट्रात बकासूर हा ट्रेंडिंगचा विषय झाला. या ठिकाणी पब्लिकमुळे गाडीने मार खाल्ला असं अनेक जणांनी बोलले. त्यानंतर मोहिलशेठ धुमाळ आणि मामांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे, तो आपल्याला माहितीच आहे. मात्र यावरती लोकांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जास्त वेळ न करता बघूयात लोकांचं यावरती काय म्हणणं आहे.
त्यांचं मैदान बोलवलंय. आम्ही आयोजकांना एक फोन करणार. आयोजकांनी जर आम्हाला सपोर्ट केला आणि म्हणले आम्ही पब्लिकची गॅरंटी घेऊन तरच महाराष्ट्रातला बकासूर पाहणार, नाही तर इथून पुढे हिंद केसरी पासून पाहणार नाही. त्यांचं मैदान बोलवलंय. आम्ही आयोजकांना एक फोन करणार. आयोजकांनी जर आम्हाला सपोर्ट केला आणि म्हणले आम्ही पब्लिकची गॅरंटी घेऊन तरच महाराष्ट्रातला बकासूर पाहणार, नाही तर इथून पुढे हिंद केसरी पासून पाहणार नाही.
बरोबर बोलले मामा. अहो, हे मैदान पारंपरिक, जनतेच्या मनातील पंढरी हे सर्व मान्य आहे, पण तसे नियोजन पण योग्य पद्धतीने करा ना. अहो, हे हिंदकेसरी मैदान काय एक दिवसाआड येत नाही, ते महिने 2 महिन्याने येतं. तिथे कमिटीने एक दिवस होमगार्डची व्यवस्था करावी. निकाल रेषेवर त्या पद्धतीने पब्लिक यायचं नाही, हे चुकीचं आहे. मान्य करा मला की पब्लिकमुळे त्रास होतो, पण सामान्य बैलगाडा मालकावर पब्लिकला गाडी लागली तर पळवतात आणि गटालाच मार खातात, पण ते केव्हाही असं नाही बोलत. शेवटी नशीब असतं, येईल त्या परिस्थितीला सामोरे जावं लागतं. सगळी बक्षीस जर बकासूरनेच नेली तर बाकीच्यांनी नाद करायचा का नाही? त्याला आता देवाचा दर्जा आहे, बकासूर देव आहे. पण माझं मत आहे की आता बकासूरला देवागतच ठेवलं पाहिजे. अरे, पब्लिकनं पळणं कोणाचं पण काम नाही, ते फक्त मथुरनं करावं. कसं पब्लिक चिरत पळतो. पब्लिक किंग बेडजोड बादशहा मथुर 1001. अरे, ओरिजिनल पब्लिकचा बेताड मथुर 1001 आहे. आजपर्यंत पब्लिक तुडत पळाला, कधी हरला, कधी टॉपला लॉन्च मारले, पण राहुल पाटीलने कधी रोना केला नाही. हार जीत होत असते, हार पचवायला शिका. तुम्ही नाही आले म्हणजे मैदान होणार नाही. गरिबांचे बैल तर येतील उजेडात. एक हार झाली म्हणून खचून जातात हे लोक. गोरगरीब बैलाजी रोज हरतात, तरी पण ते खचत नाहीत. आणि तुम्ही एक मैदान काय हरले, खचून गेले सर्व. खेळत राहा, एक हार झाली म्हणून खचून जाऊ नका. बकासूरने तुम्हाला जे कमवून दिलंय ते खूप आहे, अजून तो पळेल, पण खचू नका. हे वायदी घेऊन कुठल्या पण नंदी बकासूरच्या गळ्यात टाकतात आणि तो एक जीव आहे, मशीन नाही. आराम द्या आणि त्याच्या तोडीस तोड नंदी टाका. उगी आपली वायदी घ्यायची आणि 4 नाही तर 5 नंबरची नंदी टाकायची त्याच्या गळ्यात, काय फायदा? तो दबतोय मग बक्याला मग बोलायला जे पब्लिकने वाटोळं केलं.
इथून पुढे कोणतेही मैदान असू द्या, देवाला फक्त मधूनच पळालं पाहिजे आयोजकांनी, तरच देव मैदानावर येणार. योग्य निर्णय मामा. मोहिल शेठ, सर्वसाधारण मैदानात तुम्ही सुद्धा हलका पैरा घेता. एखादा बैल जोरात पळतो व एखादा बैल मागे पळतो म्हणून बकासूरचा पळ कमी झाला आहे. लोक मैदानात कोणतेही असो टॉपचा पैरा घेतात. तुम्ही कोणाचीही बैल बकासूरच्या गळ्यात टाकता, हे फार चुकीचं आहे. शपथ आहे, बकासूर हरला ना मन कुठेच लागत नाही. मी एक कट्टर बकासूर प्रेमी, मालेगाव, नाशिक जिल्हा. गरिबाची बैल अशी किती मैदानात कडून पळतात, गटाला मार खातात, पण ते कधीच नव्याने मैदानात उतरतात. सातारी बैलगाडी शर्यतमध्ये कुणा एकामुळे बदल करू नये. आजपर्यंत तुम्ही एक सामान्य माणसासाठी हा कधी विचार केला का? अरे काय राव, कडेने पळाला आणि हरला म्हणून एवढं दुःख करत आहात. बाकी गरिबाची बैलेने कडेने पळतात तेव्हा ते काही बोलत नाही, उलट बैल पळाला म्हणून आनंद व्यक्त करतात आणि तुम्ही एक बकासूरसाठी नियम वाटे घालत बसताय. एवढे नखरे करू नका मामा. कोणामुळे कोणाचा अडत नाही. एवढीच भीती वाटते पब्लिकची तर येऊ नका मैदानात बक्याला घेऊन. तो आला नाही तर काही फरक पडत नसतो. बैल मैदानात आणतो म्हणजे उपकार करत कमिटीवर. दम असेल तरच खरंच ठेवा. लोकांनी डोक्यावर घेतलं तर जास्तच झालं लगेच. मान्य आहे कडेने त्रास होतो, पण तुम्हाला एकट्याला नाही होत. आणि हिंदकेसरी मैदानात तुम्हाला बकासूरच्या कृपेने चांगली वायदी मिळत आहे. तुम्ही ते सोडून घरी बसू शकत नाही. इकडे तिकडे कमेंट वाचून हसायला येत आहे. अरे येड्यांनो, तो काय म्हणतोय की साईडने पळायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण पब्लिक बैलाच्या समोर आडवी यायला लागली की बैल जाणार कुठं? आणि इथं काय कमेंट करतात, गरिबाची बैल पळालं, तुझं नाही पळालं तर. अरे बैल कोणाचाही पळाला आणि जर तो पब्लिक साईडने पळाला तर असं पब्लिक आडवं उभं बैलाच्या समोर यायला लागलं तर बैलांचा नंबर येणारच नाही. तो सगळ्यांसाठी बोलतो, नीट बघा, नाही ऐकत नाही लागली गरिबाची, असा करत तसा करत. तो पण गरीबच आहे, तो काय आवळातच श्रीमंत होऊन पडला नाही. बैल गरिबाची पण कडणी पळतात आणि बकासूर खूप वेळा अडचणी पळाला आहे. पण विषय असा आहे, बकासूर, मथुर किंवा इतर मोठे नंदी येतात तेव्हा पब्लिक मात्र खूप कळवा करतो. त्यामुळे काय होतं तर बैल घाबरून पळतोय. कडेचा बैल किती पण किंग असला तरी पब्लिकच्या काळात मुळे थोडा घाबरून पडतोच. त्यामुळे निकालात पण बैल घाबरतो. मी ड्रायव्हर आहे, माझा पण बैल कडाचा दोन्ही नखंदी मुंबईमध्ये पळतोय. त्यामुळे पब्लिकने विचार केला पाहिजे आपण काय केलं पाहिजे ते. आता मी कोणाला नाव ठेवत नाही, पण मला सांगा, मोठं मैदान आहे तर पब्लिक येणारच. आणि असं नाही की बकासूर मग बाकीचे बैल जे पब्लिकला लागले होते, पण मग बोलायला पाहिजे आमची पण गाडी पब्लिकला लागली, ते नशिबावर आहे. मथुरची गाडी पण मागच्या सीझनला किती वेळा पब्लिकने लागली.
हार पण झाली पण असं काही बोलतो नाही. याचा अर्थ एक नंबरच्या बैलाने पब्लिकची चिठ्ठी नको लागायला असं थोडी असतो. मी सांगतो, तुम्ही मोठ्या मैदानावर येऊच नका. तुम्ही पुसेगावसारख्या सेवेकरी महाराजांच्या मैदानाला नाव ठेवली. पेडगावसारख्या शर्यतप्रेमींच्या मनातील हिंदकेसरी मैदान, शर्यत 300 पंढरी समजणाऱ्या मैदानाला तुम्ही नाव ठेवलं. कोरेगावसारख्या 40-50 वर्ष जुन्या हिंदकेसरी मैदानाला नाव ठेवलं. आपल्याला पब्लिकला पळायची सवय नाही तर तुम्ही मोठ्या मैदानाला येऊ नका. मोठ्या मैदानाला पब्लिक राहणार म्हणजे राहणार. बाकी 999 गाड्यांना प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्हालाच प्रॉब्लेम आहे. अजिबात येऊ नका. मी जास्त काही बोलत नाही, माझं कोणाचं मन दुखवायची इच्छा नाही, पण आयोजकांच्या उपकारासाठी पळत असाल तर त्यांना आधीच तुमचे नियम सांगा. नियम: गटाला बकासूर मधल्या तासात एकटाच पळणार, त्या गटाला इतर गाड्या नसाव्यात. सेमीला पण एकटाच पळणार, त्यात इतर गाड्या नसाव्यात. आमच्या फायनल वेळी वेगळा होणार, तिथे पण इतर गाड्या नसाव्यात. हे झालं तीन फेऱ्याचं. महत्त्वाचा नियम: शर्यतीच्या बॅनरवर पहिले बक्षीस बकासूरच्या नावावर फिक्स राहील. 2 नंबरच्या पुढील बक्षीस निकालानुसार करावेत, असं माझं मत आहे. कोणाचं मन दुखेलं असेल तर पुन्हा एक वेळा क्षमस्व. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या सोशल मीडियावरती पाहायला मिळाल्या. आता यात कुठेही आम्ही आमच्या मनाचं दाखवलेलं नाही. जे काही लोकांनी जो व्हिडिओ तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेला आहे त्या व्हिडिओखालीच ह्या प्रतिक्रिया आलेल्या होत्या आणि तशा प्रकारे आम्ही त्या लोकांच्या कमेंट तुम्हाला दाखवण्याचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, या सर्व प्रतिक्रियेवरती आपलं मत काय आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.
तर मित्रांनो, या लोकांच्या कमेंट तुम्हाला योग्य वाटतात का, याविषयी आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशा प्रकारे लोकांनी हे जे काही मत व्यक्त केलं आहे त्यानंतर मोहिल शेठ धुमाळ हे आपला निर्णय बदलतील का आणि मामा काही वेगळं पाऊल टाकतील की यामधून काही मार्ग निघू शकतो का, याविषयी आपला प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.
माझ्याकड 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 खोट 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 बोलायचं नाही.